मित्रांनो बघा इथं बसलेला आहे बघा चिंबोरा. बघ किती मोठा चिंबोरा वाटतं. वाघेला आहे बघ, थपचे थप बसले बघा मित्रांनो. चिंबोरा बोलशील तर काय मित्रांनो बघा, हे बघा नरम आहे म्हणून चिंबोरा मित्रांनो वरतीच बसला. तर मित्रांनो बघा आपलं चिंबोरा मस्त की साफ करून झालेलं आहे बघा. आता याच्यामध्ये पण चिंबोरा टाकणार आपला चिंबोरा. तर मित्रांनो बघा आपला चिंबोरा रेडी झालेला आहे. तर मस्तपैकी आपला चिंबोरा बघा लाल लाल भरक रेडी झाला आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज चलत आपण भालावर चिंबोरा पकडायला. तर सकाळ सकाळचा सहाचा टाईम आहे आणि थोडासा उजराला आता अर्धा तास किंवा पाऊण तास आहे, पण आपण आता लवकरच निघू, कारण तिकडं ते आपल्या एरियामध्ये जायला कमीत कमी आपल्याला अर्धा तास लागेल. तेवढ्यात पोचता पोचता थोडासा टॉर्चवर बघू काय भेटला तर तुम्हाला दाखवायला भेटेल, आणि नंतर डायरेक्ट मग उजेडलं बघू बघू आपल्याला काय चिंबोरे भेटतात काय भेटते, कारण चिंबोऱ्याचा सीझन नाही आता. भेटले ना मोठे मोठे चिंबोरे भेटतील, मग छोटे भेटतील, मग छोटे कमीच, नाहीतर नाहीच बोला. भेटले ना मोठेच भेटतील, आणि किती भेटतील ते गेल्यावर समजेल. आता सीझनच तसा आहे तो, भेटला तर भेटते, नाही तर नाही, अजिबात नाही, असा सीझन आहे हा. तर बघूया बघूया आपल्याला आज काय भेटते भालावर आणि कसं काय चिंबोरे भेटतात आणि कुठल्या साईजचे भेटतात तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर जाऊया आता पटापटल्या फलीवर. रात्रीचा टाईम आहे, जास्त तुम्हाला दाखवायला जमणार नाही. जे जेव्हा चिंबोरा भेटेल तेव्हा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला जाऊया. तर मित्रांनो वाघेल बघा, दणकी साईज वाघेलची आहे. निशाण केला बघा, दिसतं तुम्हाला बसाचा निशाण केला आहे. मोठा किलोची वरती चिंबोरा आहे मित्रांनो. मित्रांनो बघा इथं बसलेला आहे बघा चिंबोरा. बघ किती मोठा चिंबोरा वाटतं. वाघेल आहे बघ, थपचे थप बसले बघा मित्रांनो. चिंबोरा बोलशील तर काय मित्रांनो बघा, हे बघा नरम आहे म्हणून चिंबोरा मित्रांनो वरतीच बसला. मला धुवून दाखवतोय. चिंबोरीची साईज बघा, नरम आहे म्हणून वरतीच बसला, नाही तर मस्तपैकी खाली बसला असता. बघा चिंबोरा नरम दिसतोय, जास्त हालचाल नाही करत म्हणजे नरम आहे. बघा साईज बघा मित्रांनो चिंबोऱ्याची. चिंबोऱ्याची काय बोलते बघा, दीड किलोचा चिंबोरा बघा मित्रांनो. कसा शिंगरू बघा, एक शिंगरू बघा एवढा मोठा शिंगरू, हाताचे एवढा शिंगरू.
का मस्त साईजचा आपल्याला चिंबोरा भेटला, मोठासा चिंबोरा बघा. साईज काय बोलते मित्रांनो, एकदम भारी आहे. पण कडक असताना काम झालं असतं आपल्याला. आणि आपल्याला सुरुवातीला एक सुड्डा गावला आहे, तो तुम्हाला दाखवतोय, कारण सुड्डा पकडता पकडता दाखवायचा चान्स नाही भेटला, कारण कॅमेरा पण नव्हता लावला. त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला बघितला ना तर चिखलावरच असतं, आपल्याला बघितला लगेच आतमध्ये जातो. तर घरीच घेऊन याला धुवून दाखवतोय. आपण भालावर फिरू, अजून काय भेटते का बघू. बघा हे चिंबोरा, याला बांधून घेऊ. साईज बघा मित्रांनो, चिंबोराची साईज खतरनाक साईज आहे. साईज बघा मित्रांनो, कसा चिंबोरा आहे. ॲक्टिव्ह का नाही, जेव्हा आपला मोठा चिंबोरा कडक असतो ना, हे शिंगराशी पडतात. हा नरम आहे, दिसतो नरम आहे. कधी मी अकरा लावतो ना तेव्हा त्या अकराचा आवाज आहे का, का खोका आवाज येते, खोका आवाज. आणि तेव्हाच असताना दगडावानी कसा दगडावर आपण टक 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 असा आवाज येतो. हा नरम आणि चिंबोरा कडकमध्ये आवाजामध्ये फरक येतो. सगळी याला बांधून घेऊ. किती मोठा चिंबोरा बघा, बेकार साईज आहे चिंबोराची, कमीत कमी दीड किलो आरामात. पाणी पण नाही धुवून दाखवायला. बघा चिंबोरा, दीड किलोचा चिंबोरा. एक आपल्याला एक सुड्डा भेटला, हा सुड्डा आहे, हा जास्त बाहेर नाही करणार. हा इथून व्हाईट आणि तिथून आहे, कारण हा चिखलात गेला ना तर वांदे होतील, म्हणजे याला तसंच ठेवू. आणि हा सुड्डा आणि हा चिंबोरा आपला. अजून आपण भालावर बघू काय भेटते की नाही, तर जाऊया पुढं. तर मित्रांनो इथं वाघील आहे बघा, बिल केला, बिलातून निघून गेली. इकडं खाली गोल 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 फिरली, अशी येऊनशी परत अशी फिरली. तर बघा लागेल कुठं बसलाय. इकडं जाऊनशी तर बिल केलाय, तर नक्की बिलात आहे का बिलाच्या बाहेर पण गेले बघा लागेल. बिलाच्या बाहेर तर नाही गेलं कुठं, इकडं वरती आली का बघूया.
इथं बसायचा प्रयत्न केला, इथं बसलाय. यो बारकूस आहे, चारशे पाचशे ग्राम आहे बरोबर. वाघीलने वाटलेलं एकदम मोठा आहे, पण तेवढा मोठा नाही आहे. तसा बिलातून हाच बिल आहे, असं गोल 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 येऊन फिरला आणि इथंच बसला. त्याला ॲक्च्युली बिल करायचं आहे, म्हणजे ही साईज चेंज करायची आहे. ही छोटी साईज आता ही किती अर्धा किलोची साईज असेल. हा कमीत कमीत साईज चेंज केली नाही आणि कोस टाकली ना, आता कोस टाकणार आम आमच्या भाषेत याला कोस टाकतात बोलतात. कोस टाकले ना तर कमीत कमी एक किलोचा होईल हा चिंबोरा. डबल एवढा तरी एवढा नाही होणार, एक किलोचा तर होईल. सोडपा तर नाही आहे, सिंगलच आहे. चला पुढं बघू. आपल्याला मस्त की एक चिंबोरा, एक सुड्डा, एक मीडियम साईजचा चिंबोरा गावला. बघू पुढं गावतं की नाही अजून काय. पण बघा आपल्याला अजून एक चिंबोर भेटली का, मस्त चारशे ग्रामचा कुर्ला आहे. तो बांधायला रशी आहे, रशी आपण एकच आणलेली, त्यातून दोघांना अर्धे अर्धे शेअर केली. यो अजून एक भेटला का, मस्त साईज आहे, मस्त साईज आहे.
हे दोन मोठे भेटले असं काम झालं असतं मित्रांनो. तर आपल्याला दोन छोटे कडकवाले भेटलेत आणि एक मोठा भेटला तो नरमवाला भेटलाय आणि एक सुड्डा, हा सुड्डा आहे, हा सुड्डा आहे. आता हा जिवंत आहे कारण मी बालदीने पकडला, तुम्हाला दाखवायला भेटला नाही कारण तसं टाईम नव्हता. कारण त्याच्या जवळ गेलो ना मित्रांनो का डायरेक्ट तो सुड्डा ना हलून डायरेक्ट चिखलामध्ये गारून जातं, त्याच्यामुळं टाईम नव्हता म्हणून मी डायरेक्ट पकडला. नंतर पकडल्यावर आपल्याला चिंबोरा होता तेव्हा दाखवला. मित्रांनो आपण घरी आलो आणि घरी आल्यानंतर आपल्याला चिंबोरा दाखवतो आपल्याला काय काय आहे. चिंबोरा सुद्धा आहे बघा, हे चिंबोरा कडक पीस होता आपला, कडक म्हणजे एक नंबर पीस होता पण नरम आहे. हा चिंबोरा यो सुद्धा अजून जिवंत आहे बघा, अजून जिवंत आहे हे बघा, अजून जिवंत आहे बघा कसा सुद्धा अजून जिवंत आहे. मला का मेला तर जिवंत आहे, मस्त आहे बघा. यो सुद्धा बघा, याची चिकटी बघा मित्रांनो, हे बघा हे चिकटी बघा कसं हे याच्यावरून तो पोहतो. या साईडला ब्राऊन कलर आहे आणि या साईडला याला पाणी. हे बघा कसा सुद्धा मस्त साईजचा आहे सुद्धा. याला यातच ठेवू पाण्यामध्ये, आपला चिंबोर आहे त्याच्यामध्ये. ही भरलेली चिंबोरी, या दोन भरलेल्या चारशे पाचशे ग्रामच्या कुर्लं, हा मोठा कुर्ला दीड किलोचा आणि यो आपला सुड्डा धावाचा कसं उडते बघ, बघा जिवंत जिवंत सुद्धा. तर मित्रांनो जो आपल्याला सुद्धा दोन मीडियम साईजचे चिंबोरे आहेत ना ते मार्केटला देऊ. मस्तपैकी सुद्धा आहे बघा, एक किलोच्या आसपास होईल. आणि आपला दीड किलोचा चिंबोरा हा नरम आहे, याचा कडक असतात ना मार्केटमध्ये आपल्याला कमीत कमीत नाही ना बोला ना तीन तीन दोन तीन हजार भेटले असते, तीन हजार दोन हजारच्या हिशोबाने. पण याचे आत्ता भेटले ना तर कमीत कमीत तीनशे चारशे रुपये भेटतील फक्त. तीनशे चारशे रुपये भेटण्यापेक्षा आपण डायरेक्ट याला याचं कालवण करू, मस्तपैकी याची रेसिपी बनवू. दीड किलोची चिंबोऱ्याची रेसिपी बनवू. कशी रेसिपी बनवणार आहेत आता मस्तपैकी फ्रेश हो आणि याला मस्तपैकी कापून खाऊन दाखवू, बनवून खाऊन दाखवू. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघा, हा आपला मोठा असा चिंबोरा. आता याला आपण तोडून मस्तपैकी साफ करू. कसं तोडतात बघा. याच्या आपण दोन्ही शिंगरा तोडून टाकू. चावते का बघ. आपले दोन्ही शिंगरा तोडली. आता मस्तपैकी याला साफ करू. तर मित्रांनो आपण याला सगळं तोडून घेऊ, नंग्या आणि शिंगरात कापून घेऊ चिंबोरा मस्तपैकी. पहिले आपण याला ब्रशने पूर्ण घासला, थोडासा कालपट कालपट दिसत होता, आता थोडासा क्लीन झाला आहे. आता आपण यातून मध्येतून दोन तुकडे करू. आता कोस टाकलेला आहे, पाच सहा दिवसाचा असेल कोस टाकलेला, तरी भरलेला आहे बघा. थोडासा पिवळा पिवळा गोर आहे बघा, पिवळा पिवळा गोर. आणि याच्यामध्ये घाण असते बघा, ही घाण आहे बघा, ही घाण काढायची, ही घाण भाग करू. तर मित्रांनो बघा, आपलं चिंबोरा मस्त की साफ करून झालेलं आहे बघा. आता याला डायरेक्ट बनवायला सुरुवात बनवू. आपण
हा हा चालेल.
कांदा टाकून घेऊ सुरुवातीला मस्त. तर मित्रांनो वाटण बनवलं आहे, टॅमॅटो मिरचीचा पेस्ट बनवला आहे, लसूण टॅमॅटो मिरची लसूणचा पेस्ट आहे. आता याला मिक्स करायचं आणि काय काय टाकणार आहे तुम्ही बघा. तुम्हाला पण रेसिपी आवडली तर तुम्ही अशी बनवू शकता. तर मित्रांनो मसाला टाकलेला आहे. कांदा पहिले पण जास्त वेळ भाजून घेतला आहे, थोडासा लाल लाल झाला पेस्टमध्ये मसाला टाकला आहे, हळद, गरम मसाला काय? गरम मसाला मस्त आपलं बस जे साहित्य टाकलं मिक्स झालेलं आहेत. त्याच्यामध्ये पण चिंबोरा टाकणार आपल्या चिंबोरा. अजून आपलं थोडंसंच टाकून झालं, अजून दोन भाग आहेत कारण पूर्ण नाही, पहिले मिक्स करून घेऊ हे चिंबोऱ्यामध्ये. आणि अजून आपलं बाक चिंबोरा बाकी आहे बघा. पण नांग्या पण घेतल्यात कारण नांग्यामध्ये पण मांस असते, मोठा चिंबोरा आहे ना मग त्याच्यामुळं बघा, पूर्ण टोप भरून गेला. याला मस्तपैकी आता मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये.
नाही हा टाक ना.
तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ, कारण पाणी टाकलं तरच ज लवकर शिजून जाईल. आणि आपल्याला थोडी ग्रेव्ही रसा टाईप बनवायचा आहे, त्याच्यामुळे पाणी टाकून घेऊ.
बघ पाणी.
तर मित्रांनो बघा, याला आपण शिजवत ठेवला आहे. मग शिजवून तुम्हाला दाखवतोय, आपला झाल्यावर टेस्ट करून दाखवीन की आपला चिंबोरा कसा झाला ते. तर मित्रांनो बघा, आपला चिंबोरा रेडी झालेला आहे. तर मस्तपैकी आपला चिंबोरा बघा लाल लाल भरक रेडी झाला आहे. आता याला आपण टेस्ट करून दाखवू तुम्हाला कसा झाला ते. आपण यातून फक्त एक शिंगरू घेऊ आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर मित्रांनो बघा, हे आपले मोठे चिंबोराचं शिंगरू. हे बघा शिंगरूची साईज बघा, थोडासा हाताला कमी पकडत आहे. तर आपला हा एक नरम चिंबोरा हा जर भरलेला असता ना तर आपण खाल्ला नसता, विकला असता, कारण तेवढा कॉस्टली आपण तेवढं खावडत नाही, कारण तेवढा कॉस्टली आपण खात नाही. तीन हजारचा हा चिंबोरा असता, पण हा भरलेला असता ना चिंबोरा शिंगरू तर पूर्ण मासाने भरलेला. आता हा स्टक्रास हा नरम चिंबोरा आहे, त्याच्यामुळे हा पूर्ण भरलेला असेल, थोडासाच मांस असेल. तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये कमी मांस आहे कारण हा नरम आहे, एवढूसा मांस आहे. शिंगरूचा पीस, लेग पीस, शिंगरू लेग पीस. तर आपण
एकदम भारी. तुम्ही चिंबोरी कशी पण खा, भाजून खा या किंवा तुम्ही कालवण बनवा, खायला एकदम भारी आणि टेस्टी आणि प्रोटीनमध्ये भरलेलं आहे. बा मांस बघा मित्रांनो, मांसाने भरलेला. हा जर भरलेला असतो ना, पूर्णचे पूर्ण शिंगरू भरलेला असतो. आता हा नऊ नरम होता म्हणून त्याच्यामुळे मांस कमी आहे. बघा हा मांस एकदम भारी झालेला आहे मित्रांनो आपली रेसिपी. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ चिंबोऱ्या पकडण्यापासून ते बनवण्यापर्यंत किंवा कापण्यापर्यंत आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.